नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली पाच हजार चारशे चौदा क्विंटलची. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास रुपये. बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली एक हजार सात क्विंटलची. किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. बाजार समिती सातारा आवक आलेली पाचशे चौदा क्विंटलची. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. बाजार समिती धाराशिव जात आहे लाल आवक आलेली एकशे दहा क्विंटलची. किमान दर आहे एक हजार शंभर रुपये, कमाल दर आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे जात आहे लोकल आवक आलेली दहा हजार एकशे आठ क्विंटलची. किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल आवक आलेली चौवेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी जात आहे लोकल आवक आलेली चोपन्न क्विंटलची. किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे मोशी जात आहे लोकल आवक आलेली सहाशे पासष्ट क्विंटलची. किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास रुपये. बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल आवक आलेली बहात्तर क्विंटलची. किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. बाजार समिती जुन्नर ओतूर जात आहे उन्हाळी आवक आलेली पाच हजार तीनशे पंधरा क्विंटलची. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी आवक आलेली तीन हजार नऊशे सत्याऐंशी क्विंटलची. किमान दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता जात आहे उन्हाळी आवक आलेली एक हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटलची. किमान दर आहे तीनशे रुपये, क कमाल दर आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.